तर विद्यार्थी मित्रांनो, आपण भाषाविषयक सामान्यज्ञान याविषयी माहिती घेऊया. या घटकामध्ये आपल्याला भारतातील श्रेष्ठ कार्य करणारे जे स्वातंत्र्य सेनानी, क्रांतिकारक यावर आधारित, तसेच थोर समाज सुधारक असतील, शिक्षण तज्ज्ञ असतील, वेगवेगळे संत असतील, त्यासोबतच भारताचे राष्ट्रीय महत्वाच्या ज्या बाबी आहेत, तसेच साहित्य क्षेत्रातील, क्रीडा क्षेत्रातील महत्वाचे जे व्यक्ती आहेत त्यांनी केलेले कार्य आहे, याविषयी भाषाविषयक सामान्यज्ञान यावर आपल्याला प्रश्न विचारले जातात. तसेच कोणत्या व्यक्ती कोणत्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करतो या आधारित काही प्रश्न यावर असतात. अशाच काही प्रश्न हे आपण आज या घटकामध्ये अभ्यासणार आहोत. आपण पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नादाखल योग्य पर्याय निवडा. हे प्रश्न दिलेले त्यातील योग्य पर्याय जे आहेत ते आपल्याला निवडायचे. प्रश्न पहिला, पितामह कोणास म्हटले जाते? यामध्ये पर्याय आहेत एक रवींद्रनाथ टागोर, दोन वल्लभभाई पटेल, तीन दादाभाई नौरोजी, चार सुभाषचंद्र बोस. यामध्ये रवींद्रनाथ टागोर यांना गुरु गुरुदेव असं म्हटलं जातं, वल्लभभाई पटेल यांना लोहपुरुष किंवा सरदार म्हटले जातं, सुभाषचंद्र बोस यांना नेताजी म्हटले जाते. तर पितामह हे नाव जे आहे, टोपण नाव, हे दादाभाई नौरोजी यांचं आहे. म्हणून यातील पर्याय क्रमांक तीन हा या ठिकाणी बरोबर आहे. दुसरा वाक्य आहे, आराम हराम है ही महत्वाची घोषणा कुणाची? यामध्ये एक लोकमान्य टिळक, दोन महात्मा गांधी, तीन ज्योतिबा फुले, चार पंडित नेहरू. तर लोकमान्य टिळक यांची घोषणा स्वराज्य माझा स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे व तुम्ही मिळवणारच आहे. महात्मा गांधी यांनी चले जाओ ही घोषणा दिली. ज्योतिबा फुले यांनी विद्येविना मती गेली मतीविना गती गेली हे महत्वाचे वाक्य त्यांचे आहे. तर आराम हराम हे ही घोषणा पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हा या ठिकाणी बरोबर आहे. प्रश्न तिसरा आहे, भारताचे राष्ट्रीय गीत कोणते आहे? एक जनगणमन, दोन मेरा रंग दे, तीन वंदे मातरम, चार जय जय महाराष्ट्र माझा. यामध्ये जनगणमन हे भारताचे राष्ट्रगीत आहे. दुसरं मेरा रंग दे हे देशभक्ती गीत आहे. जय जय महाराष्ट्र माझा हे महाराष्ट्राचे राज्यगीत आहे. तर वंदे मातरम हे भारताचे राष्ट्रीय गीत आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे.
चौथा आहे, या भारतात बंधुभाव हे गीत कोणी लिहिले? एक तुकडोजी महा संत तुकडोजी महाराज, दोन आचार्य अत्रे, तीन संत तुकाराम, चार संत गाडगे बाबा. तर यामध्ये तुकारामांनी अभंग लिहिले, आचार्य अत्रेने नाटकं असतील, वेगवेगळ्या साहित्य संपदा त्यांच्या आहेत. तर या भारतात बंधुभाव नित्य असू दे, दे वरचे असू दे हे जे गीत आहे हे संत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेलं आहे. पाचवा प्रश्न आहे, कुष्ठरोग निर्मूलनाचे कार्य कोणी केले? एक शाहू महाराज, दोन महात्मा फुले, तीन डॉक्टर बाबा आमटे, चार डॉक्टर आनंदीबाई जोशी. तर यामध्ये शाहू महाराज यांनी आपल्या संस्थानामध्ये शैक्षणिक सामाजिक खूप काम केलेले. महात्मा फुले यांनी शिक्षण व समाज सुधारणा यावर मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. डॉक्टर आनंदीबाई जोशी यांनी वैद्यकीय क्षेत्रात, ज्यांना पहिल्या महिला डॉक्टर आपण संबोधतो, त्यांनी काम केलेले आहे. तर कुष्ठरोग निर्मूलनाचं महत्वाचं कार्य शांतिवन या संस्थेच्या माध्यमातून डॉक्टर बाबा आमटे यांनी केलेलं आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. सहावा प्रश्न, शिक्षक दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? पर्याय एक एक मे, दोन पंधरा ऑगस्ट, तीन चौदा नोव्हेंबर, चार पाच सप्टेंबर. यामध्ये एक मे हा दिवस कामगार दिन किंवा महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतात. पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन, चौदा नोव्हेंबर बालक दिन बाल दिन पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती. चौथा आहे पाच सप्टेंबर. तर पाच सप्टेंबर हा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती म्हणजेच शिक्षक दिन म्हणून आपण तो साजरा करतो. म्हणून पर्याय क्रमांक चार हा अतिशय बरोबर. सातवा आहे, सावरपाडा एक्सप्रेस कोणाला म्हणतात? एक सायना नेहवाल, दोन पी टी उषा, तीन कविता राऊत, चार श्रेया घोषाल. यातील सायना नेहवाल या बॅडमिंटनपटू आहेत, खेळाडू आहेत. दोन पी टी उषा या भारताच्या सुवर्णकन्या म्हणून आपण त्यांना ओळखतो. श्रेया घोषाल या उत्कृष्ट गायिका आहेत. तर पर्याय क्रमांक तीन मध्ये असलेल्या कविता राऊत या उत्कृष्ट धावपटू आहेत, ज्यांना आपण सावरपाडा एक्सप्रेस म्हणून ओळखतो. म्हणून पर्याय क्रमांक तीन कविता राऊत या सावरपाडा एक्सप्रेस म्हणून ओळखल्या जातात. तर आजच्या या घटकामध्ये आपण भाषाविषयक असलेलं सामान्य ज्ञान या घटका आधारित वेगवेगळ्या घटकाशी संबंधित नमुना आधारित प्रश्न कोणत्या असू शकतात याविषयी माहिती घेतली. धन्यवाद.